याच्यातही काही राजकारण?
आयोगालाच पूर्णपणे त्यांनी त्याची गळा धरून ठेवलेला आहे. आयोगाचा आयोग त्यांच्या म्हणण्याच्या काहीही करू शकत नाहीत, अशा प्रकारच्या नियुक्त्या पूर्णपणे त्यांनी त्यांच्या हातात घेतलेल्या आहेत. काय आयुक्त करणार आहे? घरगड्यासारखे कामं सगळेजण आयोगातील सगळे नेते हे करतायत. आज तुम्ही आयोग कशाकरता निर्मिती झाली? निकोप निवडणुका व्हाव्यात, सगळ्यांना न्याय मिळावा, कोणी एकतर्फी कुठेही त्याच्यामधून अशा प्रकारचे मेसेज जाऊ नये. परंतु प्रत्येक निर्णयामध्ये आपण पाहिलं असेल तर कुठेतरी हस्तक्षेप होत आहेत ही लक्षात येतं आणि नियुक्त्याच त्यांचा त्यांच्या हातामध्ये असेल तर मग हस्तक्षेप होणारच, न्याय कुठे मिळणार आहे तुम्हाला? त्याकरताच ते निवडणूक आहे. 2024ची निवडणूक हा फार अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. संविधान बदलवण्याचा जे यांचा प्रयत्न आहे, प्रयास आहे, या ठिकाणी सगळ्या जे काही संविधानिक एक संस्था होत्या त्याच पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याचा जो यांचा प्रयत्न आहे, त्यामुळे प्रत्येकजण हा विचार करायला लागला की माझं जर संरक्षण मला करायचं असेल तर माझे अधिकार संविधानात दिलेले अबाधित राहिले पाहिजेत. परंतु ते होत नाही, ते चित्र सर्वांना माहीत आहे. आपल्याला सुद्धा सगळ्या गोष्टी या कळत नाहीत, अशा नाही कळतात.